नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, मी सुषमा सोनवणे आपले Agri Search India private limited YouTube चॅनलमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पिकांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असणारे सर्व सूक्ष्म अन्नद्रव्यांचे संतुलित मिश्रण, ज्यात मॅग्नेशियम सुद्धा असून ते इतर अन्नद्रव्यांची कार्यक्षमता वाढवून पिकांसाठी जणू संजीवनीच. ते प्रोडक्ट म्हणजे Mingle. Mingle पाण्यात 100% विद्राव्य असून पिकांमध्ये प्रकाश संश्लेषणाचा वेग वाढतो, तसेच परागीभवन देखील चांगले होते. मिंगलमध्ये उपलब्ध असलेल्या झिंकमुळे पिकांमध्ये संजीवकाची निर्मिती होते आणि पिकांची वाढ चांगली होऊन अधिक फुलेही येतात. आता बघूयात Mingle वापरण्याचे प्रमाण किती घेणार. Mingle फवारणीसाठी 2.5 ते 3 ml प्रति लिटर पाणी हे प्रमाण द्रवरूप स्वरूपातील मिंगलसाठी आहे. ड्रीपद्वारे देण्यासाठी 2 किलो Mingle पावडर प्रति एकर एका वेळी. शेतकरी बंधूंनो, Mingle मार्केटमध्ये 250 ml पासून 20 लिटरच्या वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तसेच पावडर स्वरूपातील Mingle मार्केटमध्ये 250 ग्रॅमपासून 30 किलोच्या वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तर शेतकरी बंधू भगिनींनो, पिकांसाठी संजीवनी असणारे Mingle हे पिकांच्या विकास व वाढीसाठी खूपच उपयुक्त आहे. अधिक माहितीसाठी आमच्या कंपनी प्रतिनिधी किंवा नजीकच्या विक्रेत्याशी संपर्क साधा. धन्यवाद.